वापरलेल्या लसणाचा पाचोळा एकदा वापरून बघा, कमालीचा तुम्हाला इथे फायदा होईल. घरामध्ये भरपूर अडचणी तुम्हाला सोडवता येतील आणि हा पाचोळा नाहीतरी आपण कचरा म्हणून फेकूनच देत असतो, तर अशा प्रकारे याचा खूप छान रियूज होतो. त्यासोबतच बघा इथे लसणाचा भरपूर पाचोळा असा मी एकत्रित करून ठेवलेला आहे. थोडाफार यामध्ये ओला पाचोळा आहे आणि थोडा सुकलेला आहे. तर तुमच्याकडे जर पूर्ण सुकलेला पाचोळा असेल तर तुम्ही लगेचच ही प्रोसेस करू शकता. हा थोडा ओलसर आहे म्हणून आपण याला वाळवणार आहोत. तर बघा कमी जास्त जरी घेतलं तरी चालतं. मी अशा प्रकारे लसणाच्या पाचोळ्याचा वापर करून एक वर्षभरासाठी याला बनवून ठेवते. तुम्हाला जर खूप थोडं बनवायचं असेल ट्रायल म्हणून तर अगदी थोडंसं जरी बनवलं, अगदी एक दोन लसणाचा पाचोळा जरी घेतला ना तरी पुरेसा होतो. आता यासोबतच ना वापरलेल्या फुलांचा देखील मी इथे खूप छान तुम्हाला यामध्येच उपयोग करून दाखवणार आहे, जेणेकरून डबल फायदा होईल. आणि जसं की पूजा झाल्यानंतर बऱ्याच वेळा आपण याला पाण्यामध्ये सोडतो किंवा निर्माल्य कचऱ्यामध्ये फेकू नये असं वाटतं, पण पाण्यामध्ये सोडलं प्रदूषण होतं, कचऱ्यामध्ये सोडाल तर अजूनच कचरा, घाण आणि अजूनच पूजेच्या साम-, साहित्याचा अपमानच एक प्रकारे होतो. त्या प्रकारे अशा प्रकारे रियूज करा जेणेकरून तुम्हाला याचा फायदाही होईल आणि छान आपल्या पूजेचं साहित्य देखील आपण व्यवस्थित याची विल्हेवाट लावू. तर आता बघा इथे काही हराळी, काही वेगवेगळ्या रंगाची फुलं जे पण काही तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे जर सध्या फुलं नाही तर फक्त लसणाचा आणि कांद्याचा पाचोळा जरी घेतला तरी चालतं. तर आता बघा दोन्ही हे मी व्यवस्थित असं मोकळं करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता फुलं देखील ओली आहेत, पाचोळा देखील थोडासा ओलसर आहे, तर याला आपल्याला वाळवायचं आहे. तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये एक ते दोन दिवस याला तुम्ही वाळायला ठेवा आणि पूर्ण प्रोसेस पुढे करू शकता. पण कसं ऊन आहे का नाही, किती वेळ लागतो वाळायला, त्यामुळे मी इथे ना याला कढईत अशा प्रकारे सुकवून घेत आहे. अगदी मीडियम गॅसवरती आपण याला अशा प्रकारे थोडंसं फिरवलं की आपलं काम होतं. आणि हा पाचोळा जास्त काही ओला नाही, त्यामुळे मीडियम गॅसवरती मी याला एक दोन वेळा असं फिरवलं. याला आपल्याला अगदी इथे जाळायचं, करपवायचं नाही किंवा काळसर करायचं नाही, फक्त ओलसरपणा कमी करायचा आहे. जस-, तसंही पाचोळा थोडा वाळलेलाच असतो, त्यामुळे आपलं लगेचच हे काम होतं आणि काही वेळातच हा पाचोळा व्यवस्थित असा सुकल्या गेलेला आहे. आणि तुम्ही जर याला हात लावून पाहिलं तर लगेच असा कुरकुरीत आवाज येतो, म्हणजे समजून जायचं की आपला पाचोळा आता तयार आहे. यानंतर ना आपल्याला जी गरम कढई आहे त्यातच फुलं जी आपण पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत ना त्या टाकायच्या आहेत. तुम्ही जर फुलं वापरत नसाल तर फक्त पाचोळाच घ्या आणि अशा प्रकारे प्रोसेस करा. आता कढईमध्ये याला आपण असं थोडंसं हलवून घेणार आहोत. थोड्या वेळातच खूप छान हे पण असं कुरकुरीत होतं, वाळल्या जातं, पूर्ण ओलसरपणा कमी होतो. ऊन असेल ना तर एक ते दीड दिवस उन्हामध्ये ठेवायचं, अगदी पातळ याला थोडं पसरून ठेवायचं एखाद्या कपड्यावरती, म्हणजे लवकरच ही पूर्ण अशा प्रकारे वाळून जातात. आता बघा छान याला मी असं वाळवून घेतलं आणि वाळवल्यानंतर मी थोडा गॅस बंद केला, धूर निघत होता यामधून. आणि त्यानंतर आता आपण चांगलं हे असं पूर्ण हाताने बघू शकता कुरकुरीत झालेलं आहे. आता आपण गॅस बंदच केलेला आहे, थोडं हे थंडही झालेलं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मी याला भरपूर असं बनवत आहे. तुम्हाला जर कमी बनवायचं असेल तर अगदी एक फुल वापरा किंवा एक कान लसणाच्या पाचोळ्याचा जरी वापर केला तरी चालतं. आणि आता बघा भरपूर हे असं झालेलं आहे.
दोन्ही मी भरपूर प्रमाणामध्ये घेतलेला आहे. आता आपण हे एकत्रित करूयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेजपत्त्याची काही पानं. फ्रेश पानं घ्या, म्हणजे यामधून चांगला वास येत असेल अशीच पानं वापरा आणि वाळलेली पानं असावीत. पानं जर वाळलेली नसतील तर कढईमध्ये आपण जसं इतर गोष्टी वाळवून घेतलेल्या आहेत ना तशा तुम्ही घेऊ शकता किंवा उन्हामध्ये जरी ठेवलं तरी चालतं. यानंतर माझ्याकडे कडुलिंबाची वाळलेली पानं आहेत, तर ते मी ते बारीक करून अशी वापरत आहे. कडुलिंबाची पानं नक्की वापरा, यामुळे रिझल्ट तर चांगलाच येतो, त्यासोबतच अगदी जवळपासच मिळतात आणि वाळलेली देखील असतात, त्यामुळे वेगळं असं यामध्ये काही करावं लागत नाही. आताच बघा हे सर्व असं मी एकत्रित केलेलं आहे. आता आपण याला एकजीव करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर तयार करून घेणार आहोत. अगदी सहज होतं. मोठं भांडं असेल तर एकाच वेळी टाकून चांगलं फिरवून घेऊ शकता. मी छोट्या भांड्यामध्ये याला एक ते दोन वेळा फिरवणार आहे. आपण चांगलं याला म्हणजे असं कुरकुरीत करून घेतलेलं आहे, वाळवून घेतलेलं आहे, त्यामुळे लवकरच ही प्रोसेस होते, जास्त वेळ लागत नाही. तर बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगलं फिरवलं. थोडं फार मोठं राहिलं तरी काहीच हरकत नाही, पण असं थोडंसं एकजीव झालं की हे वापरायला सोपं जातं. आता बघू शकता बरंच हे तयार झालेलं आहे. आता आपण बाकी जे भांड्यामध्ये इतर मोठा भाग आहे तो टाकून तो देखील बारीक करून घेणार आहोत. बघू शकता काही काही तेजपत्त्याची पानं थोडीशी मोठी राहिलेली आहेत, तर काहीच हरकत नाही. वाटलंच तर तुम्ही पानं मी थोडीशीच कट करून टाकली होती, तुम्ही याला थोडं कात्रीने कट करून बारीक जरी टाकलं ना तर लवकर हे अजून बारीक होतील, नाही झाली तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण जे मिश्रण आहे, पावडर आहे, ते एकत्रित असं एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये, वाटीमध्ये कसंही तुम्ही काढू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. कापूर एक दोन वड्या ज्या आहेत ना त्याला मी बारीक करून ठेवलेला आहे, तर त्या वड्या यामध्ये कापूरच्या मी टाकून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. अगदी तुम्ही सुरुवातीला देखील जरी टाकलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जेव्हा एकत्रित करत होतो कापूर तरी चालतं. माझ्याकडे पावडरच होतं म्हणून मी नंतर मिक्स केलं. आता त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे, माझ्याकडे आहे काळे मिरे आणि लवंग याची पावडर, तर ती मी यामध्ये टाकत आहे. तुम्ही काळे मिरे अख्खे पूर्ण असतील किंवा लवंग पूर्ण असतील तर तुम्ही अगोदरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकण्या अगोदर टाका, म्हणजे ते देखील पावडर होऊन एकजीव चांगलं मिक्स होईल. माझ्याकडे पावडर होती म्हणून नंतर मी पावडर यामध्ये मिक्स केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे तयार केलेलं पावडर जे आहे ते कधी कसं कुठे वापरायचं, तर याला दोन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. एक तर बघा अशा प्रकारे आपल्याला इथे कापूस घ्यायचा आहे. कापूस थोडासा जाड पसरवून घ्या आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण थोडासा यामध्ये हे तयार केलेलं पूर्ण मिश्रण पावडर यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर अगदी जसा मोदक करतो किंवा जशी फुलवात बनवतो तसंच काहीसं आपल्याला याला असं करायचं आहे. आतमध्ये पूर्ण आपण तयार केलेला मसाला पावडर भरलेली आहे. कमी जास्त बनवू शकता, छोटं मोठं बनवू शकता तुमच्यानुसार अगदी. आणि त्यानंतर एखाद्या कोणत्या असा मातीच्या भांड्यामध्ये किंवा दिव्यामध्ये तुम्ही हे करू शकता. दोन वेगवेगळे प्रकार आता मी ते दाखवते याला कसं वापरायचं. एक तर सुरुवातीला आपण कापसामध्ये जे भरलेलं आहे ना तर ते कसं वापरू बघूयात.
तर मी असं याला ठेवलेलं आहे, टोकदार वातीसारखं समोर केलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. आता तेल टाका किंवा तुम्हाला जर तुमच्याकडे कडुलिंबाचं तेल असेल तर ते जरी टाकलं तरी चालतं, अगदी तुमच्यानुसार. आपण तसं तर कडुलिंबाची पानं आतमध्ये टाकलेली आहेत, त्यामुळे साधं तेल टाकलं तरी चालतं. त्यानंतर आपण याला लावून घेणार आहोत. थोड्याच वेळात काय होतं, हे चांगलं पूर्ण असं पेट घेतं. खालच्या भागावरती मी थोडंसं यामध्ये तेल टाकणार आहे. तर आता बघा, थोडं पूर्ण असं नाही की पूर्ण जे कापूस आहे ना तेलाने भिजवायचा, तसं म्हणलं तर तो दिव्यासारखं खूप वेळ जळत राहील, तसं नाही करायचं आपल्याला. थोडंसं असं तेल टाकायचं आहे, जेणेकरून काय होतं पूर्ण हे असं जळायला लागतं आणि कापूसही यामध्ये जळायला लागतो. एकदाच असं पूर्ण जळल्यामुळे काय होतं, चांगलाच धूर तयार होतो, पूर्ण मसाला यामधील जळायला लागतो. आपल्या घरातील मच्छर घालवण्यासाठी, त्यासोबतच घरामधील कुबड दमट वास घालवण्यासाठी, घरामध्ये सुगंधित वातावरण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला खूप कामी येईल. अगदी कोणतंही केमिकल वापरायची गरज पडत नाही. संध्याकाळी सकाळी कधीही तुम्ही याचा घरामध्ये धूर करा, याला लावा, खूप छान तुम्हाला फ्रेश पॉझिटिव्ह एनर्जी फील होईल. त्यासोबतच बघा, एकतर तुम्ही अशा प्रकारे फक्त पूर्ण हे पावडर एखाद्या दिव्यामध्ये किंवा असं टाकून कापूर यामध्ये ठेवून याला लावू शकता, यामुळेही तुम्हाला याचा फायदा होतो. दोन्ही प्रकारे तुम्ही पाहिजे ते वापर करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूजेमध्ये वापरलेल्या फुलांचा वापर करून खूप छान धूपबत्ती बनवलेली आहे, धूप बनवलेली आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अजून तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवरती बघू शकता, खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल किंवा वापरून खूप छान त्याचा रियूज करता येईल. आणि या प्रकारे देखील तुम्ही वापरलेल्या फुलांचा, लसणाच्या पाचोळ्याचा वापर करून खूप छान घरातील वेगवेगळ्या समस्या घालू शकता. बऱ्याच वेळा पावसाळ्याचं असं वातावरण झालं, ऊन पडलं नाही की वास येतो, चिलट होतात, मच्छर होतात, तर अशा प्रकारे रोगराईला पसरवण्यापासून वाचवू शकता कोणत्याही केमिकलचा वापर न करता. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.